श्रावण महिना सुरू झाला की सर्वात पहिला सण येतो तो म्हणजे नागपंचमी. म्हणून कोकणामधील पारंपरिक अशा हळदीच्या पानातील पातोळ्या कशा तयार करायच्या ते आज आपण पाहणार आहोत. गावी सणासुदीला नारळाचे आणि तांदळाचे पदार्थ हे जास्त प्रमाणामध्ये बनतात, म्हणून आपण आज हळदीच्या पानातील पातोळ्या बनवणार आहोत. त्या चवीला सुद्धा खूप सुंदर लागतात. नमस्कार मंडळी, जर्नी विथ जान्हवी या चॅनलमध्ये मी जान्हवी तुमचं सर्वांचं एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण सारण बनवून घेऊया. त्यासाठी एक नारळ खवून घेतला आहे मी, पाव किलो गूळ छान बारीक चिरून घेतलेला आहे, 1 चमचा वेलची पावडर, 1 चमचा खसखस आणि तूप घेतलेलं आहे. आता आपण सारण बनवायला सुरुवात करूया. मी पॅन तापत ठेवला होता. 1 चमचा आपण त्यात तूप टाकून घेणार आहोत. तूप छान गरम झालं. आता आपलं तूप गरम झालं आहे, त्यामध्ये आपण एक चमचा हे खसखस छान खरपूस भाजून घेऊया. हे 15 सेकंदापर्यंत आपण छान भाजून घेणार आहोत. 15 ते 20 सेकंद झालेले आहेत. हे छान भाजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. आपण आता त्यामध्ये हे खवलेलं खोबरं टाकून छान भाजून घेणार आहोत. आता हे खोबरं आपण 2 ते 3 मिनिटं छान भाजून घेणार आहोत, का तर ह्यामधला सर्व दमटपणा निघून जाण्यासाठी. आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. खोबरं छान परतवून झालेलं आहे, छान सुक्कंसुद्धा झालेलं आहे. त्यामध्ये आपण हे गूळ टाकून घेणार आहोत आणि हे परत 2 ते 3 मिनिटं छान एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही आता पाहू शकता गूळ छान खोबऱ्याबरोबर एकजीव झाला आहे. आपल्याला ह्याच्यासाठी लागणारं माप म्हणजे 2 वाटी खवलेल्या खोबऱ्यासाठी 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. हे आपलं अचूक माप नेहमी तुम्ही ह्याच पद्धतीने वापरू शकता. तुम्ही पाहू शकता आपलं सारण छान सुक्कं झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ह्यावर वेलची आणि सुंठाची पावडर टाकून घेऊया. मी ही वेलची आणि सुंठाची पावडर एकत्रच वाटून घेतली होती आणि एकजीव करून घेऊया. आणि अजून थोड्याशा चवीसाठी आपण ह्यावर थोडंसं हे जायफळ छान किसून घेऊया. अशा पद्धतीने हे आपण किसून घेऊया आणि परत हे छान एकजीव करून घेऊया. आपल्याला हे अशाच पद्धतीने सारण छान सुकवून घ्यायचं आहे.
आता आपलं सारण थंड होत आहे तोपर्यंत पातोळ्यांच्या पातीसाठी लागणारं पीठ आपण केनवून घेऊया. पीठ केनवण्याआधी त्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 काकड्यांची मी छान किस करून घेतलेला आहे. थोडंसं तूप टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि 1 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी काकडीसाठी आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. चला तर आता आपण पीठ केनवून घेऊया. आता आपण पॅन तापत ठेवला होता, त्यामध्ये आपण 1 चमचा तूप टाकलं आहे. आता आपण यामध्ये हे जे काकडीचं किस केलेलं आहे तो आपण ओतून घेणार आहोत आणि हे छान आपण तुपाबरोबर एकजीव करून भाजून घेणार आहोत. गावी आपण याच्यामध्ये तवसं टाकतो, पण आता आपल्याकडे इथे मुंबईमध्ये तवसं पटकन भेटतंच असं नाही, म्हणून मी काय केलं आहे, याच्यामध्ये आपल्या ज्या हिरव्या काकड्या येतात त्या चवीला खूप सुंदर असतात, त्या मी ह्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. सफेद काकडी मी वापरली नाही आहे. आता आपण हे छान तुपाबरोबर भाजून घेणार आहोत. मी गॅस थोडा मंद आचेवरच ठेवलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे तांदळाचं पीठ पण टाकून घेणार आहोत आणि हे एकजीव करून छान व्यवस्थित केनवून घेणार आहोत. एका वाटीसाठी 1 वाटी तांदळाचं पीठ आपण वापरलेलं आहे. आता हे मिश्रण आपण 2 ते 3 मिनिटं छान एकजीव करून घेणार आहोत. आता आपले 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आपण ह्यावर झाकण लावून 4 ते 5 मिनिटं छान वाफवून घेणार आहोत. 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण याला थोडं थोडं पाणी लावून छान मऊसूत मळून घेऊया. आपण हाताला असं थोडं थोडं पाणी लावून छान मळून घेऊया. पीठ थोडं गरमच आहे अजूनही, गरम गरम असतानाच मळलं की ते छान मळलं जातं. तुम्ही पाहू शकता आता आपलं पीठ छान मळलं गेलं आहे. आपण ह्यामध्ये मळताना किंवा केनवताना थोडंसंही पाणी टाकलेलं नाही आहे. आपला जो काकडीचा किस होता त्याला जे पाणी सुटलं होतं त्यातच हे आपण पीठ केनवून घेतलं आहे आणि अशा प्रकारे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आपण ह्याला थोडं थोडं पाणी लावून अशा पद्धतीने हे छान मळून मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ हे छान मऊ आणि लुसलुशीत झालेलं आहे. तुम्ही बघू शकता छान लुसलुशीत झालेलं आहे. आता आपला पिठाचा गोळा तयार झाला आहे. पीठसुद्धा छान आपलं मळून झालं आहे. तुम्ही पाहू शकता याच्यावरती आपण जी काकडी किसून टाकली होती त्याचा किससुद्धा त्याच्यावरती छान दिसतोय. आता आपण याच्यावर थोडंसं तूप हाताला लावून घेऊन त्याच्यावर लावणार आहोत. त्यामुळे काय होतं की पिठाला छान चकाकी येते.
अशा पद्धतीने आता आपण ह्याचे छान छोटे छोटे गोळे करून घेऊया. आता आपले अशा प्रकारे गोळे तयार झाले. आपल्या चपातीच्या पिठासाठी आपण जेवढा गोळा करतो त्याच्यापेक्षा थोडासा छोटा गोळा करून घ्यायचा आहे. आता आपण हे हळदीच्या पानांवर थापून घेऊया. अशा प्रकारे मी ही बाजारातून हळदीची पानं आणली, स्वच्छ धुतली आहे, त्याला छान पुसून घेतलेलं आहे. आता आपण ही हळदीची पानं थोडं बाजूला ठेवून एक हळदीचं पान घेऊया. त्याचा हा जो देठ आहे हा सुरुवातीला आपण थोडासा असा कापून घेणार आहोत आणि त्याला मागच्या साईडने थोडं लाटणीने असं थोडं प्रेस करून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपण सगळी हळदीची पानं अशा प्रकारे करून घेऊयात. या प्रकारे जर मोठं पान असेल तर आपण त्याचे असे दोन तुकडेसुद्धा करून वापरू शकतो. अशा प्रकारे आपण ह्याचे दोन तुकडे करून त्याच्यावर थापायचं आहे. अशा प्रकारे मी सर्व पानांचे देठ काढून घेतले. हे देठ आपल्याला फेकून द्यायचे नाही आहे, तर हे आपण दुधात, चहात किंवा भातात टाकायचे. त्याने काय होतं की दुधाला, भाताला आणि चहाला खूप छान सुगंध येतो आणि चवीला सुद्धा चहा वगैरे खूप सुंदर लागते. तर ही देठं आपण आता एका डब्यामध्ये छान कापून ठेवून देणार आहोत. आता आपण पातोळ्या बनवायच्या कशा त्याची सुरुवात करूया. आपण सुरुवातीला पानाला छान थोडंसं तूप लावून घेणार आहोत. त्यानंतर आपण हा पिठाचा गोळा अशा प्रकारे थोडा थोडा प्रेस करून दाबून घेणार आहोत. हा आपल्याला गोल नाही करायचा आहे, तर हा आपल्याला असा लांबटसर करायचा आहे. तुम्ही पाहू शकता जास्त मोठा किंवा एकदम घट्टसर गोळा नाही ठेवायचा आहे. आपल्याला हे खालचं पानही दिसलं पाहिजे, असं हे एकदम पातळ करून घ्यायचं. अशा प्रकारे आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता आपण ह्याच्यावर सारण लावणार आहोत. सारण आपल्याला हे अशा पद्धतीने थोडं थोडं प्रेस करून त्यावर लावून घ्यायचं आहे आणि आपली ही पातोळी अशा पद्धतीने आपण दाबून घेणार आहोत. हे चारही बाजूंनी व्यवस्थित अशी दाबून घ्यायची आहे. आणि पाहू शकता आपली ही पातोळी तयार झाली आहे. अशा प्रकारेच आपण सर्व पातोळ्या तयार करून घेऊया. अशा प्रकारे मी या चाळणीमध्ये ह्या सगळ्या पातोळ्या रेडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या उकळवत ठेवूया. मी पाणी ऑलरेडी उकळवत ठेवलं होतं. आपण आता ही चाळणी अशा प्रकारे आतमध्ये ठेवूया आणि ह्याच्यावर आपण हा बिड्याचा तवा ठेवणार आहोत, कारण ह्याच्यातून वाफ आजूबाजूने कुठूनही निघून जाणार नाही हे वजनामुळे. तर तव्या ठेवल्यामुळे वाफेवर ते छान शिजतील आणि आपल्या पातोळ्यासुद्धा व्यवस्थित उकडतील. म्हणून आपण ही 20 मिनटं पातोळ्या छान उकडवून घेणार आहोत.
पाहताय ना काय सुंदर वाफ सुटली आहे आणि 20 मिनिटं झाली आहेत. आता आपण ह्या पातोळ्या ताटामध्ये उतरू. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या पारंपरिक पद्धतीच्या पातोळ्या तयार झाल्या आहेत. तुम्ही या श्रावण महिन्यात ह्या पातोळ्या नक्की बनवून बघा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या जर्नी विथ जान्हवी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.